काय होतंय, कडक सात थर लावायचे आहे मित्रांनो.
चढताना करूया ना, चढताना करून घे.
हम्म. हम्म?
युट्यूबवर लाईव्ह युट्यूबवर
हं? काकाजी
लाईव्ह.
काकांना हवा कार्तिक उभा आहे.
उठाले रे बाबा, उठाले. आता आवाज येणार. उठाले रे बाबा, उठाले. आता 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 उठाले रे बाबा, उठाले. हा, उठला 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 उठला. आता चड्डीत उठला. उठाले रे बाबा.
बप्पू जायचं.
सावकाश सावकाश. परत खाली गेलो. चढता.
तर मित्रांनो, तर आता आमचं जरा म्हणजे थोडा लागलेले, प्रॉपर लागलेले थोडे.
नाव आहे साहिल खाडे, एक नंबर आहे प्लेअर, पण वागतोय सरामध्ये. वाकू नको बाबा, कडक राहा, कडक. हार मानायचे ना, आठ थर लावायचे. ओडीएम वाले की जय.
जय.
हे हे तो बोलता बिलताना शिट्टी बिट्टी वाजवताना घे.
जरा डिसिप्लिन ठेवा जरा. आवाज किती आहे तर काय लावायला समजतच नाही, तुमचाच आवाज चालू आहे. आता तुम्हीच करा कोचिंग, तुम्हीच मग का काय ते ठरवा. एवढा आवाज चालू आहे तर लावायलाच भेटत नाही. प्रत्येकाचा एक या कोपऱ्यात, एक त्या कोपऱ्यात, एक या कोपऱ्यात. अरे राहावा ना इथे शांत. खालचा बेस भेटलाय तरी पण तुमच्या तुम्हाला आता चरबे आले वरच्यांना. पाच लावायचे आहे, जरा शांत राहा ना. आपापल्या कामाची भूमिका करून दे ना. हा नाही तो नाही माहिती आहे, शॉर्ट आहेत आपल्याकडे पोरं, आपल्याला ऍडजस्ट करून लावायचे, पण थर उभे आपल्याला करायचे पाच थर. शिडीवाले जरा आवाज कमी करा यार. एकदा काय ते ठरवा आणि करा. नुसता थर लावताना बेस लावला की गोंधळ चालू आपापला. काय मस्करी चालली आहे. पाच थर नाही लागले तर काय फायदा मग? कमी पोरांमध्ये लागले तर आपण सक्सेस होऊ यार. आता शांत राहा, कोणचा आवाज करू नका. फक्त एका शिट्टीवरती फक्त आवाज राहिले पाहिजे उभे. शिट्टी वाजली ना विषय संपला. शिट्टी वाजत नाही तर गोंधळ, तोपर्यंत ठीक आहे, तुमचं चालू आहे मौज मस्ती सगळीकडे असते.
शिट्टी वाजली की थराच्या भोवती उभा राहायचा, आपापली पोझिशन घ्यायची. यार सगळा कावरा बावरा करून टाकतायत. उद्या पाहुणे बिवणे आले तर काय कराल? हे असा इज्जतीचा प- पर- परत फालुदा करून टाकाल सगळ्यांसमोर. जरा डिसिप्लिन ठेवा ना आपल्यामध्ये पण. आपण काय छोट्या गोविंदा यार. थोडा वेळा डुंका नाही तुम्हाला. ठीक आहे, आता या पैसे.
बाबा आहे ना हा.
आला ना? दुकान ना बरोबर येते ना? तू काढतोय, पकडतोय.
बघू शकता मित्रांनो, ओम ज्ञानदीप मंडळ Orange Army Dadar प्रभादेवीचा राजा बघू शकता मित्रांनो. तर इकडे मित्रांनो आता डिस्कशन वगैरे चालू आहे जरा, म्हणजे कसा काय ते चार थर लावणार आहे मित्रांनो. तर इकडे आमची शिडी वगैरे रेडी आहे.
पाय टाक आता. सर ना.